हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आज आम्ही अशा ठिकाणी चाललो आहे, म्हणजे जिथे आम्ही लग्नाच्या आधी खूप भेटायचो, म्हणजे खूप त्या जागी गेलो आम्ही, भरपूर वेळ टाईम स्पेंड केला आहे. तर आज तुम्हाला ते ठिकाण पाहायला भेटेल आणि आम्ही खूप वर्षांनी तिथे चाललो आहे. अगदी मला वाटते लग्न झाल्यावर एकदा गेलो होतो का आपण? आम्ही लग्न झाल्यावर एकदा गेलो होतो आणि त्यानंतरनी आम्ही आत्ता चाललो आहे. म्हणजे मला असं वाटतं खूप वर्षांनी चाललो आहे आम्ही. आणि ते छान खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि ते पूर्ण ठिकाण आम्ही तुम्हाला दाखवू. मी आता तुम्हाला सांगणार नाही, मी तिथं पोहोचल्यावर तुम्हाला लोकेशन दाखवीन आणि काय आहे, तुम्ही सुद्धा तिथे जाऊ शकता फॅमिली म्हणा. तर चला, तर आम्ही निघालोय आता, कात्रज रोडला चाललोय आम्ही.
कानात गेलं पाणी.
पहिला एवढ्या उन्हात आणत असं लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी आम्ही फिरायला यायचो, माहिती का तुला?
मग आम्ही आता ना आम्ही ना खारावरती आलो.
आ? गडावरती?
खारावरती.
कुठं? घाटावरती?
हा.
हा.
बरोबर.
तर इथे घाट दिसतात आहे ना, म्हणून ती म्हणते घाटावरती आलो आम्ही.
आता ना तिथं ना वॉटर पार्क आहे, अजून गजानन मंदिर आहे, अजून झाड आहे, अजून ते आंबे आहे, अजून काय काय ना.
हा ना.
अजून टोपी बी आहे, गुलाबी आहे. हा ना. इथे गार वगैरे.
तर आमच्या वेळेस असा ब्रिज नव्हता, आता ब्रिज झालाय पूर्णपणे.
कन्फ्युज होते आता, रोड घावत नाही नाही का?
रोड मिळत नाही आम्हाला. हा, मिळाला मिळाला. इथे आहे ना?
हा, इकडे इथे.
इथे आत जायचंय. हे बघा.
आजोबा बसले. तोरणा.
तोरणा किल्ला.
राजगड.
खूप वर्षांनी, खूप वर्षांनी आठवणी ताज्या झाल्यात.
नाही.
आम्ही टू व्हीलरवर यायचो.
सकाळ सकाळ यायचं 7 वाजता.
स्प्लेंडरवर. घरातनं 6लाच निघायचो, म्हणजे मी कॉलेजला जायच्या बहाणे निघायचे.
तिकडे गेले होते आपण. मनेश्वर उद्यान.
उई, उई. कशाला असती?
जंगलात आलं, जंगलात.
जंगलात.
अजून पण तसंच आहे.
अजून तिकडं दाखवून अजून पण.
हा, म्हणजे अजून पण आहे तसंच आहे ना.
झाड वाढले.
झाडं वगैरे. आम्ही यायचो त्यावेळेस पण असं सेम, म्हणजे सेम असंच. खूप थंडगार वाटतंय इथं, मस्त वाटतंय ना.
बघ ना, इकडनं एंट्री केली तिकडे काय. शौचालय बांधले इकडे.
तर इथं गाड्या, आम्ही सकाळी पण यायचो तेव्हा फुल गाड्या भरलेल्या असायच्या. तर आता
असेल घरी, असेल घरी.
चालते.
नंदी बाप्पा.
चल.
कासव बघ इकडं, कासव. इकडं कासव आहेत, कासव. हो कासव. हो, इथं बसले तो. बघ ना, बाहेर बसले हळूहळू.
मम्मी पप्पा.
हे बघ कासव.
ते बघा ना कसे लाईनीने बसले त्याच्यावर.
कच्चे वाजा त्याच्या तिकडनं, त्याला फुशकर उडी मारायला बघतो. तिथं जा फक्त अवनी, उडी मारायला बघतो.
तिकडे बी कचरा. मला हात लावायचा.
चला आतमध्ये पाय पडून.
हात नाही लावून देत ते.
लावू हात?
नाही रे, चाव ना आरुष.
लावते तू?
मग.
ओय, पोपट.
<laughs> चला मंदिरात जाऊन येऊ आपण. चला पाया पडाय, चला.
परत तिथे.
हा चल, परत येऊन बघू वाटलंच तर आपण.
चला पाया पडायला चला.
चल.
या मंदिरात यायचो आम्ही. ओम नमः शिवाय. हा,
मला बघायचं.
आवाज आवाज द्या म्हणे.
अवनी,
हाय म्हण, हाय त्याला.
फिश आहेत ते.
मग शांत एकदम मस्त. कासव बघा, कासव. पाय भाजतात ते आरुष. किती कासव आहे तिथं. हे बघ ना कसा पिल्लू घाबरत पण नाही. पाय भाजतात बा, पाय भाजतात.
बाबा पाय.
मग इथं थांब ना याच्यावरती तू. केवढा मोठा मासा आहे बघ.
मम्मा, फिश बघ, केवढा मोठा फिश बघ.
ह्यो बघ ना केवढा आहे. हो का ऑरेंज, हा ऑरेंज बघ केवढा आहे.
ऑरेंज लय मोठा आहे, लय मोठा आहे.
हा घरी न्यायचा का?
नको बाबा, चावेल मला.
हा नाही चावत, फिश थोडी चावतो बाळा.
माझ्या पायामध्ये लाटतो अजून कोण कोण करतो.
हम्म.
हात टाकू का? नको बाबा, चावेल.
नाही चावील ना. तोक तोक उड्या मारते ते.
उड्या मारतो ना.
मग
अच्छा शपाकाने उड्या मार.
आला आला अवनी जवळ आलो, इकडं आलं तुझ्या पायापाशी.
नाही ना.
हा मोर नाही, मवळ आहे, मवळ मवळ मधमाशी.
मोर आहे. मोर म्हणजे
एक दोन तीन केवढे आहेत हा बघ,
खाली येते
सगळीकडं तेच आहे. चावत्यान बाबा, चला आगाऊपणा नाही करायचा बाबा.
तुम्हाला काय बाबा
किती आहे
पुढे इथं नाही, खाली नसतंय ते.
काय म्हणतात?
नाश्ता आणलाय मस्त, समोसे वगैरे.
हा, त्याच्यात बघा काय पोपट राहतो तो.
आता काय नाही. हा पोपट राहते ते. एकदम मस्त गार असं वाटतं इकडं.
पोपट ना त्यांच्या घरी जातात,
हा हा जातात घरी.
राहतात
हम्म.
ते. बेस्ट फ्रेंड आल्यानंतर निकाल बॉटल मध्ये.
हम्म. इथं बघ,
मंकी.
हा काळ्या तोंडाचा माकड असं लिहिलंय इथं. इथं आहे. हा हा चावल्यावर सांग. हा
कुठे मंकी? मला
अरे दिसला तर दिसन म्हणले ते. गार्डनच गार्डन.
तिथे फोक सगळे राहते.
कोल्हा कोल्हा.
मी चालू गार्डन, मी गार्डन मध्ये चालू.
नाही, इथं नाहीये ना.
चला पहिले खाऊन घेऊया आपण, खाऊन घेऊया थोडस. काय आलं?
माझ्या अंगाला
चला.
मग जाऊ खेळायला.
हा चला या वाट्यावर बसून खाऊया.
चटणी कुठे?
आले आले, पहिले खायला बसलेत. भूक लागली होती ना. बर्गर खाती आवनी, वडापाव बर्गर. आणि आम्ही सगळ्यांना आमच्यासाठी समोसा घेतलाय, पाण्याची बॉटल. लय यायचो आम्ही इकडं सारखं.
धागा मिळला की नंबर प्लेट लावते होते ना.
काय वाटतंय?
फायनली आम्ही इथे पोहोचलोय आणि आम्ही खाऊन घेतले. तर मला असं वाटलेलं, म्हणजे आम्ही मधी एकदा लग्न झाल्यावर आलो होतो, तर त्यावेळेस फॅमिली वगैरे भरपूर येत होते, म्हणजे आत्ता पण येतात ते. आणि आम्ही लग्नाच्या आधी यायचो त्यावेळेस फॅमिली नव्हते येत जास्त. इथं खूप सारे कपल्स असायचे, एवढे कपल्स असायचे, बापरे. म्हणजे ही जागाच अशी आहे, इथं म्हणजे मंदिर आहे त्या बाजूला आणि मंदिराच्या आतमध्ये येण्यासाठी आता तिकीट केले, म्हणजे खूप वर्ष झालं तिकीट केलं. आता मला वाटतं एक 10-12 वर्ष झाले असेल, कारण की लग्नाच्या आधी आम्ही यायचो त्यावेळेस तिकीट नव्हतं आणि अचानक आम्ही, मला वाटतं लग्न झाल्यावरच आलो ना, त्यावेळेस तिकीट चालू केलं होतं. आणि आता पण खूप सारे कपल्स, मला वाटलं नव्हतं येत असतील आता कपल्स, पण अजून पण कपल्सच येत होते इथे.
येत. पोरं कशी खेळतात.
आणि हे बघा, आरुष बघा.
आरुष, मस्त असं गार हवा लागते इकडे एकदम, नाही का? हवा सुटली.
किती गार, मस्त भारी.
झाड झाड नुसते झाड झाड.
खरं तर इथे खूप शांतता आहे. म्हणजे खूप शांतता आहे एकदम, म्हणतात ना.
मला असं वाटतं चटई घेऊन यायला पाहिजे घरनं, झोपलो असतो मी इथं. आता झोपायचा टायमिंग झाला दुपारचा.
ते दोघं तर फुल खेळतात ते, त्यांना इथं फुल गार्डन बिर्डन भेटले.
आले आले, आम्ही बाकीचं फिरलोच नाही.
आम्ही फिरलोच नाही.
डायरेक्ट इथंच आलं.
म्हणजे एंट्रीलाच गार्डन होतं, त्यामुळे पुरं गार्डन मध्येच घुसले. आणि इथे एवढी शांतता आहे ना, म्हणजे कपलसाठी खरं तर खरंच खरंच छान जागा आहे. म्हणजे आम्ही त्यावेळेस पण, म्हणजे आमच्या इथले जवळजवळ आमच्या कोंढव्यातले सगळे अर्धे निम्मे इथंच असायचे <laughs> कोंढव्यातले, बनेश्वरमध्ये. आणि आत्ता पण मला माहिती नाही कुठून कुठून येतात, आमच्या इथले येतात की नाही मला नाही माहिती.
येत असतील ते, चांगली जागा आहे. त्यातल्या त्यात पाणी आहे मागच्या साईडला.
आणि इकडे ना, म्हणजे तिकडच्या बाजूला पाणी असायचं, आता तिथं जाऊन देतात की
धबधबे. नाही, बंद नाहीये म्हटलं, चालू आहे पण पाणी नाहीये म्हटलं तिथं, विचारलं मी.
केलं असेल. नसेल. आणि म्हणजे खूप छान आहे, शांतता मस्त. आम्ही सकाळचं यायचो आणि 1 वाजेपर्यंत घरी जायचो.
<laughs> मस्त ही हिच्या घरनं ॲपल विप्पल घेऊन यायची नाही का?
ॲपल टिफिन आणायचो आम्ही, मस्त खायचो. मस्त इथं टाइम स्पेंड करण्यासाठी, म्हणजे नाही का, एकमेकांना फुल
बघा ना कसं एकदम कोणच नाही. हे आता इतर गार्डन आहे, अजून मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये घुसल्यानंतर फुल जंगलच जंगल असं एकदम. आरुष, इकडे.
पण.
आधी एवढी झाडं नव्हती.
नाही नाही, होती, पण या साईडला आपण आलोच नाही ना गार्डन विर्डनच्या साईडला असं आता.
आधी गार्डन नव्हतंच ना त्या काळावेळेस.
आरुष, इकडे ये.
म्हणजे होतं, पण होती झाडे, पण खूप सारे कपल्स असायचे. म्हणजे नुसतं हर एक बेंचवर कपल्सच बसलेले असायचे. तिथे एक कपल तर तिथे एक कपल, असं होतं त्यावेळेस. आता एवढे मला नाही वाटत एवढे येतात, येतात पण मोजके. त्यात पण आम्ही आतमध्ये गेले नाही. आता तिथे गेल्यावर कळेल किती. तरी आम्हाला येता जाता दिसतातच आहे, फिरतात ते कपल्स. दिसले भरपूर सारे कपल्स असे दिसलेत. आता बघू आतमध्ये गेला. आता फॅमिली पण येतात ते, कारण की
तुम्हाला आमच्या इकडचे फोटो पण टाकतो. म्हणजे फोटो पण आहे तिकडचे.
हा, आमचे बघितले असेल, पण ते कसं व्हायचं, आम्ही असं कोण फोटो काढायला नव्हतं आणि त्यावेळेस फोटोचा म्हणजे नाद पण नव्हता.
ट्रेन नव्हता त्यातलं काय.
असं म्हणजे असं आवडच नव्हती ना त्यावेळेस नाही का.
हा.
म्हणजे आम्हाला असं फोटोचा नाद नव्हता, काही नव्हतं. आम्ही काढलं तरी एवढ्या जवळ सेल्फी घ्यायचो. मी नाही घ्यायचे, हेच घ्यायचे.
फोन पण कसले होते, माझ्याकडे पण फोन पण नव्हता, हिच्याकडेच फोन होता.
म्हणजे हा, ते पण फोटो हेच काढायचे.
असं चौकोनवाला फोन होता.
मला आवड नव्हती फोटो बिटोची. मग हेच कसे एवढे तोंडाला चिटकून फोटो काढायचे. आणि हा आमचा एक अजून एक फोटो आहे, तो आम्ही इथे टाकू.
आहे ना,
तो इथलाच फोटो आहे बनेश्वर मधला. आणि आमचे असे सिंगल पण फोटो आहेत बनेश्वरचे, ते पण आम्ही इथे टाकू नाही का, सिंगल सिंगल
हे जे लय फोटो आहेत हे जे आहे ना, अशा असलीच असला ड्रेस घालून आली होती तू. साडी पण तसलीच घाल.
असलं नाही.
हा असा टॉप होता बघ तो.
हा हा
आणि असलीच साडी घालून आली.
काय माहिती, एक असेल काहीतरी कोइन्सिडेन्स की मी तेव्हा तसा म्हणजे खूप वेळा आलोय तसं म्हणलं ना, आम्ही महिन्यात ना एक तरी चक्कर इथं मारायचो, एक तरी चक्कर.
एक नाही जास्त.
जास्त यायचो. नंतर नंतर कसं झालं, कॉलेज, ह्यांचं काम वगैरे, हे कामाला जायचे, मग आम्ही जास्त वेळ महिन्यातनं एकदा तरी यायचो. पण त्याच्या आधी आम्ही असं पण होतो की खूप वेळा यायचो, महिन्यातनं पण खूप वेळा इथं यायचो.
म्हणजे जर कुठं जायचं ठरलंच, उद्या जायचंच आहे, तर डायरेक्ट इकडंच.
इकडं. कारण की कसं व्हायचं, तिकडे आपल्या इथं खूप लोक, म्हणजे जरी गार्डनमध्ये जरी जायचं म्हणलं, सारसबागेत जरी, तरी खूप लोकच लोक.
दुसरं कुठं नाही.
आणि आपल्या इथले जवळचे लोक खूप असायचे, त्यामुळे इथं कोण नसायचं, म्हणून आम्ही ह्याच बाजूला यायचो.
हा, आणि जास्त खर्च पण नसायचा, 50, 60, 70 रुपयाचं पेट्रोल टाकायचं.
आम्ही ह्यांची एक गाडी होती स्प्लेंडर.
स्प्लेंडर यांची नाही, कोणाची पण भेटेल त्याची मी पहिले सांगून ठेवायचो.
मग ते स्प्लेंडर मध्ये काय जास्त पेट्रोल लागायचं नाही, 100चं 50चं पेट्रोल टाकायचं, डायरेक्ट इकडे यायचं.
डब्बा तरी आणायची घरनं.
आम्ही बाहेरचं पण नव्हतं
ऍपल बिप्पल घेऊन यायचे, यांच्या घरी फ्रुटचं होतं ना.
आणि आम्हाला बाहेरचं खायचं बी नाद नव्हता. आम्ही फक्त एकमेकांना भेटलो ना, आमची भूक भरून जायची.
हा.
आणि खरंच मरून जायची आम्ही. म्हणजे भेटलो ना आम्ही, काही जास्त खायचो पण नाही. बाहेर हॉटेलमध्ये जरी खायचं म्हणलं ना, एक मिसळ घेतली ना, त्यात पण ती जाती का नाही आहे ना.
हा.
म्हणजे आमचा असं खर्चच नव्हता, आम्ही खूप असं म्हणजे
खर्च म्हणजे फक्त यायचं जायचंच खर्च, बाकी काय खर्च नाही.
आणि ते कसं होतं म्हणजे आम्ही त्यावेळेस जे काढलं ना, म्हणजे ते एक आमच्या आठवणी आहेत. आणि ते खरं तर ते म्हणतात ना, जे स्ट्रगलमध्ये पुढपर्यंत येतं ना तेच प्रेम म्हणजे असतं ना की प्रेम टिकून राहतं आणि ते जाणीव राहते आपल्याला की आपण खूप सारं स्ट्रगल करून इथपर्यंत आलो. आणि ते आत्ताचं कसं झालंय काही लोकांचं की प्रेम म्हणलं की फक्त जिथं पैसा तिथं प्रेम. खरं तर ते प्रेम नसतं. तर जे कोणी मनापासून प्रेम करतं खरं तर त्यालाच ते प्रेम कळतं.
ए पडल पडल पोर, ए, आरुष.
म्हणजे दोघांचे भांडणं चाललेत.
धबधब्याकडे तर आता पावसाळा नाही, नाही तर आपण धबधब्यात पोहलो असतो मस्त.
हा ना.
आणि खरंच इथले धबधबे रिक्सी पण आहेत, डायरेक्ट घसरला की डायरेक्ट ढाप्याक खाली पण आहेत.
हा. पहिले ती विहीर बंद होती ना, है ना?
हम्म. हम्म.
पहिला असा लय चढ पण होता है ना, असा असा चढ होता नाही का असा,
आता हे बनवले ना रे. हा.
एक उंचावर होता आणि एकदम खाली एक होता.
एकदम खाली येते एकदम.
हम्म.
पप्पा इथे दाखवते ते काय लिहिलंय?
काय लिहिलंय? झाडामुळे दिसत नाही बाळा,
जिराफ जिराफ.
जिराफ.
नाव नाही दिसना. आरुष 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 आरुष
हो खरंच माकड आहे तो.
आरुष आरुष इकडे आरुष, हे इकडे येतो का?
मारतात ते, मारतात इकडे.
अरे इकडे येतो का? बघा इथनं बघा. हो कसलं आहे
केली खायची आहे का अजून एक? अजून एक केली खायची आहे का?
अवनी, काय आहे?
हो, अजगर. हे काय लिहिलंय? अजगर. हॅलो मंकी, मी आता तुमच्या घरी येणार.
देऊ का? <laughs> हा. हम्म.
मग
राहते का त्यांच्यासोबत तू?
हा राहते ना. इथं काय लिहिलंय? झाडावर चढत. हो मग हे काय लिहिलंय?
चल.
काय लिहिलंय?
दिवड.
अजगर.
अजगर नाही बाळा.
हिवर.
हम्म.
बाय. हिवर लिहिलंय ना?
Bye monkey.
त्याने मला बाय केलं, मी नाही बोललो.
पण माकडं कसं काय ठेवलं त्यांनी वांद्र?
आले असतील.
पण ते कोणालाच कसं काय करत नाही.
असे बा घर वगैरे बांधले.
घर आहेत ते कोणाबद्दल
हा
पडदे बिडदे वाद घातले तर
हा असेल. चल फोटो काढूया इथं आपण, असं काढू ना सेल्फी.
सेल्फी.
मम्मा कोणता बर्ड आहे?
हा
पहिले फोन असते तर आम्ही किती फोटो काढले असते है ना.
हो कोणता बर्ड आहे?
हा
किती काढले होते म्हणजे कुठे गेले काय माहिती है ना.
बघ इकडे ॲडव्हेंचर आहे बघ आरुष,
वाव.
ॲडव्हेंचर बघ वरती.
जायचं का?
नाही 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 जायचं, मोठ्या मुलांचं आहे ते.
मोठ्या मुलांचं आहे ते.
मला पण जायचंय मम्मा.
ते ॲडव्हेंचर बनवलं इथं असं.
मला वाटतं आरुषला घेऊन आणतो आपण इथे आहे ना, है ना.
आरुष.
आरुष लहान होता.
हम्म.
कसं आहे तुला? हा?
इथं का बसायचं का बेंचवर बसून?
अजून पाणी आहे तिकडं.
मम्मा, पप्पा, आपण किती सारे दोन दोन पाच किती फिश पकडलेत ना?
हे लागेल. इकडे इकडे.
पुढं नको जाऊ, इकडे.
चल.
पावसाळ्यात तिथं भरलेलं असतं तिकडनं इकडं. खाली गेलो असतो पण लय ऊन आहे ना, लय ऊन लागल आपल्याला. खाली नाही जायचं त्यामुळे.
जाते ना.
कपडे धुते, कपड्याचं काय नाही. चला साईडला उठ. हा, अरे ते मारतात त्यांचं आहे ते मारतात ते डायरेक्ट.
अरे बाप.
हा.
चल पिलू.
चल.
काटे लागल ते. हे चल आरुष. हा, तुम्ही दे की बाळा चिंच त्याला.
एक तर द्यायला सांग ना.
काय चिंच खाता, आंबट असते.
तर खाली खाली पाडलं होतं, मी खाल्ले.
शी घाणेरडी पोरगे, खाली पडलेलं खाती चिंच.
आहे का काय आहे का बघ.
माकड झाली माकड.
कसले होते ना तिथं वानर. हिशोब. म्हणजे आम्ही त्या भागात तो नवीन झालाय आणि आम्ही ह्या भागात फिरायला येतो.
या भागात बसायचो, त्या बेंचवर बसायचो आम्ही. तो माणूस बसला तिथंच बसणार होतो पण ते बसलेत तिथं. आणि इकडं पण खाली पण फिरायचो.
म्हणजे आम्ही इकडे खूप
इकडं बसायचो.
त्या बाकडा बसायचो.
आणि
म्हणजे इथे सगळ्या बाकड्यांवर बसलोय तसं आम्ही. आणि आमचे कट्ट्यावरचे फोटो ना तिथलं खालचे.
इथल्या या कट्ट्यावरचे ते दिसतं का कट्टा तुम्हाला? त्या कट्ट्यावरचे फोटो आहेत आमचे. तुम्हाला ते टाकल पण आम्ही. हे आहे इकडं.
म्हणजे गेलो पण असतो तिथं खाली, पण तिथं जवळच एक कपल बसले, चांगलं नाही वाटणार आपल्याला आम्हाला जायला, म्हणून आम्ही तिथे गेलो नाही तिथे फोटो. आमचा तिथला एक फोटो आहे. आणि हे हाय तसंच आहे, इथलं काही सुधारणा केली नाही, म्हणजे सेम हाय तसंच आहे. म्हणजे पहिलं चांगलं होतं याच्यापेक्षा. म्हणजे आता झाडं मे बी उन्हाळ्यामुळे ना झाडं सुकलेत. आणि ते खाली वगैरे पण आम्ही असं फिरायचो, पण हे आहे तसंच आहे सेम.
चला.
चला आपण
ते फोटो काढू चला.
कुठं इथे काढायला.
तर फायनली आम्ही दमलोय आता, त्यामुळे आता एक बाकड्यावर बसलोय आम्ही सगळे. काय वाटते तुम्हाला, मजा आली का? हा हा.
अजून खेळायचं, अजून खेळायचं.
यांना खेळायचं पडलंय. यांना खेळायलाच घेऊन आलोय खरं तर, कारण की मला माहिती होतं इथं गार्डन झालंय. आरुष मला आठवलं आता, आम्ही आरुष लहान असताना आलो होतो है ना? आणि आरुष इथे खेळत होता इथे मस्त.
जाताना या रोडने जाऊ, म्हणजे तिकडचं मागचं मंदिराचा मागचा पार्ट दिसतो.
अजून इथून
तो दिसतो, पण तिकडे ते तेवढं झालंय का आता हे इकडे झालंय ते.
काय माहिती. हम्म?
मग आपण एखाद दोन व्हिडिओ काढले असते.
हम्म?
यांनी मगाशी असं अर्ध टाकलं होतं.
माझे ठेवलं होतं जेवण.
मी हे जपून ठेवलं, मला वाटलंच होतं यांना भुका लागतील.
तर आता फोटो व्हिडिओ काढलेत, भरपूर वेळ टाइम स्पेंड केला आम्ही आणि
व्हिडिओ फोटोज भरपूर काढलेत आणि चार्जिंग पण कमी आहेत, ब्लॉग पण शूट करायचा आहे. आणि आरुषने व्हिडिओ काढलेत, त्यात पण त्यांनी अर्धे चुक, अर्धे आमचं मान उडवले, अर्धे पाय उडवलेत, अर्धे कसे तरी काढलेत. काय काय चांगले काढलेत. अजून तो लहान आहे तरी सुद्धा काढतोय.
तर अशी शांती असते इथं बघ. किती भारी वाटतं, एकदम शांत. चांगल्या बोले कू.
तिचं का नाही ऐकलं हो तुम्ही?
हा, काय र, काय ग, बोल ना.
एकदाच असतं ते.
काय बोलली ती?
ती म्हणली अजून मी एवढी छोटी आहे.
एवढी तर मोठी आहे, टोनगी टोनगी.
भेंडी आहे, टोंगी दे भेंडी. तू भेंड आहे.
हा, दमले का तुम्ही? काय काम करायला आलते का इकडं? मग चला बघा इथं काय दिलं. काय का नाव?
पाच कवडा.
कबुतरवानी दिसते, पारव्यावानी. चल रे आरुष.
इथं गाडी आली आता आपली.
चला, फायनली आता आम्ही भरपूर सारं फिरलोय आणि आता आम्ही घरी जायचा टाइम झालेला आहे. 3:15 वाजले.
सावलीच कंटिन्यू, म्हणजे झाडं असल्यामुळे सावली खूप होती. सावली खूप म्हणजे
छान वाटलं एकदम. आता मंदिराचा कळस दिसतोय इथनं. तर तुम्हाला पण यायचं असेल तुम्ही नक्कीच ट्राय करा, वनेश्वर, नसरापूरच्या इकडं.
तर आमच्या आरुषला एक पंख मिळाला आणि असाच एक पंख मी माझ्या लग्नाच्या आधी पाकिटमध्ये अजूनपर्यंत जपून ठेवला होता.
इकडचंच आहे.
तो इकडचाच होता, ब्लू कलरमध्ये होता आणि मी तो खूप आवडीने जपून ठेवलेला, पण तो माझ्या पोरांनी तोडून टाकलाय. मला वाटतं हिनेच तोडलाय आणि मी खूप आठवण म्हणून जपून ठेवला होता, कारण की ती इकडची आठवण होती. आणि आता मुलांना फिरून वगैरे झाले, ते स्वतः थकलेत दोघं पण आणि आता आम्ही घरी निघालोय.
तर कसं वाटलं तुम्हाला मंदिर आणि आम्ही इकडे फिरायला यायचो जर तुम्ही
छान आहे, म्हणजे इथे खूप जणी येतात, फिरण्यासारखं आहे, मस्त आहे, शांत वातावरण आहे. फॅमिली येऊ शकता तुम्ही, कपल येऊ शकता, शांत आहे.
कपल येऊ
तुम्हाला जर मोकळा वेळ करायचा, टाइम स्पेंड करायचा असेल तर. आणि देवाचं दर्शन खूप सुंदर. आम्ही कधीही आलो तर पहिले इथे देवाचं दर्शन करायचं, मग आम्ही आतमध्ये जात होतो. आणि खूप सुंदर स्थान आहे हे, खूप छान आहे. इथं खूप साऱ्या, आता खूप साऱ्या गाड्या आल्या तिथे, मोठ्या मोठ्या, खूप जण येतात इथे.
ते ऊन कमी झाल्यानंतर आले नाही का?
हा, म्हणजे आता संध्याकाळ होत आली ऑलमोस्ट, म्हणजे 3:30 वाजलेत आणि आम्ही इथे खूप वेळ फिरलो.
है ना आरुष? म्हणजे खूप मोठं आहे हे, फिरण्यासारखं आहे. रील्स वगैरे काढले आम्ही, खूप वेळ घालवला.
तर तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की या. खेड शिवापूर पासून थोडस जवळ आहे आणि नक्कीच तुम्ही ट्राय
मम्मा, किती वाजले? मम्मा, किती वाजले?
थांब ना बाई.
तुम्ही नक्कीच या, मी असं म्हणाल. कपल फॅमिली पावसाळ्यात तर आम्ही नक्कीच एकदा इकडं परत एकदा चक्कर मारणार आहे, कारण की पावसाळ्यामध्ये एकदम फिरण्यासारखं आहे इकडं. तर चला गाईज, कसा वाटला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.
Bye bye guys.
Road बरोबर नाही.
रोड बरोबर नाही म्हणून गाडी आलती. तर आता बाय बाय. आणि आरुष, 3:30 वाजलेत, आत्ताच बोलले होते मी. तर चला भेटू आपण.